अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्य जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि ही संकष्टी चतुर्थी बुधवार आज आहे आणि बुधवारी आलेली आहे आषाढी संकष्टी चतुर्थी. आणि ह्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला विशेष अशा काहीतरी सेवा करायच्या आहेत. ह्या सेवा ज्या आहेत ह्या आज केल्यामुळे त्याचं फळ तुम्हाला खूप चांगलं मिळणार आहे. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही हे उपाय करू शकता. आज संकष्टी चतुर्थीलाच का, तर कारण या दिवशी गणपती बाप्पांचं ह्या पृथ्वी तलावरती जी कृपादृष्टी असते ती जास्त असते आणि म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा करायची. सेवा कशासाठी करायच्या, तर घरात दोष आहेत, घरात अडचणी आहेत, घरात पैसा टिकत नाही, मुलांच्यामध्ये प्रगती होत नाही, घरात नकारात्मकता आहे, घरात सतत अडचण, कोण नाही कोण आजारी पडतं, ह्यासाठी हे उपाय करायचे. आता बघा, तुमची मुलं जी आहेत ती सतत आजारी पडतात किंवा सतत त्यांना कसला तरी त्रास होतो किंवा घरात एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडते, घरात काही ना काही दोष, घरात काही ना काही अडचणी, सतत काही ना काही प्रॉब्लेम असतात. तर ह्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, ह्यासाठी काय करायचं, आपण जे देवबाप्पाच्या देवघरामध्ये आपण जी पूजा करतो ती सगळी पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपण एक मातीचं भांडं घ्यायचं किंवा जे कापूर जाळायचं स्टँड असतं ते घ्यायचं आणि एक आसन घ्यायचं, देवघरामध्ये बसायचं आणि त्यानंतर तुम्ही 5 कापराच्या वड्या, 2 अखंड लवंग ज्या फुल पुढं असतात, न तुटलेल्या न फुटलेल्या, लवंगला पुढे फुल असतं बघा, त्या म्हणजे असं गट्टू असतो ते, आणि एक खोबऱ्याची वाटी. समजा तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी नसेल तर तुम्ही खोबऱ्याचा एक तुकडा घेतला तरी चालेल. भीमसेन कापूर तुमच्याकडे असला तर उत्तम, नसेल तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता. पण भीमसेन कापूरनं जे तुम्ही उपाय कराल ते खूप लवकर त्याचा फायदा होतो आणि त्याचा आपल्या गोष्टी, आपल्या ज्या घरात ज्या वाईट गोष्टी घडत असतात त्याचा त्या गोष्टीचा फायदा होत असतो. भीमसेन कापूर हा नॅचरल असतो, नैसर्गिक असतो, झाडापासून बनलेला असतो आणि जो दुसरा कापूर गोलवड्या असतात त्या कृत्रिमरित्या बनवलेल्या असतात. म्हणून भीमसेन कापूरवरतीच आपण कुठल्याही सेवा केल्या तर त्याचा फायदा आपल्याला निश्चित होतो. आता ते स्टँड जे तुम्ही कापूर जाळायचं स्टँड आहे ते घ्या किंवा तुमच्याकडे एखादं मातीचं भांडं असेल, म्हणजे मातीचं पंती वगैरे असेल ती घेतली तरी चालेल.
त्यात तुम्ही ती खोबऱ्याची वाटी ठेवायची किंवा तो खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा, त्याच्यावरती 2 लवंग ठेवायच्या आणि त्यानंतर एक कापूर त्यावरती ठेवायचा आणि ते कापूर प्रज्वलित करायचं आणि त्यानंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः असा मंत्र गणपती बाप्पांचा म्हणायचा. परत ते कापूर शांत होत आला तर दुसरा कापूर घालायचा, परत ते ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः असं 5 वड्या कापराच्या प्रज्वलित करून एक वडी घालायची, परत ती संपत आली की दुसरी वडी घालायची, ती संपत आली की तिसरी, असं 5 वड्या कापराच्या जाळून ते आपल्याला मंत्र म्हणायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही खोबऱ्याची जी तुकडा वाटी जी आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाका किंवा एखाद्या झाडाच्या बुडक्यामध्ये टाका जिथे तुमचा पाय पडणार नाही आहे. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही आहे, सतत पैसा कुठल्या नाही कुठल्या मार्गाने घरातून बाहेर पडतो. आता समजा तुमच्याकडे लाख रुपये आले आणि अचानक तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडलं किंवा काहीतरी रिपेरी आलं किंवा अजून काही तुमच्या घरात अडचण आली आणि ते लाख रुपयेमधले अचानक 50-50 हजार रुपये गेले. पैसे आलेले टिकतच नाही, लक्ष्मी आलेली स्थिर राहत नाही, पैसा वाढत नाही, नोकरीमध्ये पतीच्या व्यवसायामध्ये वाढ होत नाही आहे. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, संकष्टीच्या दिवशी संध्याकाळी 2 कापूरवड्या आणि 2 लवंग प्रज्वलित करायचे आहेत आणि ह्या सगळ्या घरामध्ये हे फिरवायचं आहे. त्यानंतर बघा, पती पत्नीमध्ये सतत वारंवार भांडणं होत असतील, नेहमी दोघांच्या छोट्या छोट्या कारणावरून भांडण वाढत असेल तर त्यावेळेला 3 लवंग नाही सॉरी 2 लवंग, 2 वेलची आणि 2 कापूरवड्या तुम्ही दोघा नवरा बायकोनी गणपती बाप्पासमोर बसून प्रत्येक संकष्टीला ह्या प्रज्वलित करायचं, कापूर, 2 लवंग आणि 2 वेलची, आणि दोघा नवरा बायकोनी बसून गणपती बाप्पांना जे तुमच्या अडचणी आहेत त्या सांगायच्या की आमच्या दोघांच्यात जे भांडण आहे ते मिटू दे, आमच्या दोघांच्यात प्रेम वाढू दे, आमच्या दोघांच्यात गोडवा वाढू दे, असं म्हणायचं, आमचा संसार सुखाच होऊ दे. आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः चा मंत्र 108 वेळा म्हणायचा. तर ह्या अशा छोटे छोटे उपाय तुम्ही आज संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे प्रदोषकाळी. समजा ज्या महिला पुरुष नोकरीला जातात, जे बाहेरून उशिरा येतात, त्या लोकांनी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय केला तर चालतो. प्रत्येक संकष्टीला, संकष्टी चतुर्थीला हे उपाय तुम्ही करत राहा. तुम्हाला 4 ते 5 संकष्टी चतुर्थीला हा उपाय केल्यानंतर तुमच्या ज्या अडचणी आहेत, घरात वास्तुदोष आहे किंवा पितृदोष आहे किंवा नजरबाधा आहे किंवा नकारात्मकता आहे, मुलांच्या सतत आजारपण, थकवा, पतीचा काय अडचणी असेल तर ते सगळं दूर होऊन तुमच्या घरात सगळं सकारात्मक घडेल. तुमच्या सगळ्या प्रश्नांचे प्रश्न मार्गी लागतील. गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुम्हा सगळ्यांना मिळेल, तुमच्या सगळ्यांचं कल्याण होईल एवढं निश्चित. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना शेअर करा, कारण कोणाच्या नाही कोणाच्या घरामध्ये काही दोष असतील, काही त्रास असेल तर ह्या उपायाने नक्कीच त्यांना फायदा होईल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. माझ्या मुलीच्या यूट्यूब चॅनल जे चालू केले <clears throat> त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही क्लिक करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.